सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्र, या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच इतरांना पाठवा. चला आपला व्हिडिओ सुरू करूयात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच उपस्थित विद्यार्थी, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. या निमित्ताने मी माझे विचार मांडत आहे, ते आपण ऐकावेत ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा, उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला. उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना, नतमस्तक मी त्या सर्वांना, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. प्रजासत्ताक दिन हा दिवस फक्त सुट्टी साजरा करण्याचा नाही, तर देशाला घडवणारे वीर, संविधानाचे शिल्पकार आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या शहीदांना आदरपूर्वक स्मरण करण्याचा दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताची राज्यघटना स्वीकारण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आणण्यात आली. त्या दिवसापासून भारताला प्रजासत्ताक म्हणून ओळखले जाते. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, तर संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, ज्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. संविधान निर्मिती करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागला. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जिथे बंधुभावाचे व्रत आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जिथे बंधुभावाचे व्रत आहे, त्या सुंदर देशाचे नाव फक्त भारत आहे. त्या सुंदर देशाचे नाव फक्त भारत आहे. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.